श्री स्वामी समर्थ स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी मग ते अभ्यास असेल व्यापार असेल नोकरी असेल त्यामध्ये त्यांना भरपूर यश मिळावं आणि यासाठी आपण आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये जे काही प्रभावी उपाय सांगितले जातात ते देखील करत असतो आपल्या प्रयत्नांना यश मिळावं यासाठी आपण या अनेक प्रकारच्या सेवा देखील करत असतो पण ज्यावेळेस पृथ्वी तलावरती तिथी असतात या विशिष्ट तिथींवरती आपण ज्या वेळेस काही उपाय करतो त्याचं फळ हे नक्कीच आपल्याला मिळत असतं तर सध्या आता बघा सहा जुलै वार रविवार या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी आणि त्यानंतर दहा जुलै वार गुरुवार या दिवशी असणार आहे गुरुपौर्णिमा आपल्या प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी मुलींसाठी हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे आपल्या मुलांसाठी मुलींसाठी हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे हा दिवा कसा लावायचा कोणत्या वेळेमध्ये लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत रहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेलायकॉनलाही प्रेस करा म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही त्याचबरोबर कमेंटमध्ये मा जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती मुलांवरती भरभरून कृपा होईल आषाढी एकादशी हा दिवस भगवान श्री हरी विष्णूंच्या पूजेसाठी समर्पित केलेला असतो आणि त्याचबरोबर गुरुपौर्णिमेला सुद्धा आपण माता लक्ष्मी वरते, वरते, भर हो भगवान विष्णूंच्या आणि आपल्या गुरूंची उपासना करत असतो या दिवशी पृथ्वी तलावरती जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती रोजच्या तुलनेमध्ये जास्त प्रमाणात असते विष्णुतत्व हे पृथ्वी तलावरती सक्रिय स्वरूपात निवास करत असतात माता लक्ष्मी या दिवशी पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात कोण किती कष्ट करते सेवा करते उपाय करते त्या सर्वाचं फळ देण्याचं काम हे माता लक्ष्मी करत असतात त्यामुळे आपल्या मुलांच्या जीवनात ज्या काही अडचणी येत आहेत तर त्या सर्व दूर करण्यासाठी तुम्हाला हा जो एक प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे असतो तर तो बुद्धीचे ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो दिव्यामध्ये ज्या लहरी असतात ना तर त्या सकारात्मक लहरीमुळे आपल्या जीवनामध्ये प्रकाश असतो दिवा आपल्याला अंधाराकडने प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो दिवा हा आपल्यामधील आणि ब्रह्मांडामधील एक माध्यम मा आहे आपल्या मनामध्ये काय भाव चालू आहे तर ते आपल्या परमेश्वरापर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो त्यामुळे आपण जर हा दिवा लावला तर नक्कीच आपल्या मुलांच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी खूप छान पद्धतीने फायदा हा होऊ शकतो आता हा उपाय कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत त्यामुळे जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये मा जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका हा जो उपाय आहे तर तो तुम्ही तुमच्या मुलांसाठी मुलींसाठी करू शकता काहीच अडचण नाही आहे बघा मुलं खूप कष्ट करताय सेवा करताय उपाय करताय पण तरीही त्यांना पाहिजे तसं त्याचं फळ मिळत नसेल बघा त्याचबरोबर काय होतं मुलं खूप अभ्यास करतात पण अचानकच त्यांची अभ्यासातले जे काही लक्ष आहे तर ते कुठेतरी विचलित होत असतं अचानकच त्यांच्या अभ्यासामध्ये कुठेतरी अधोगती होत असते त्याचबरोबर ग्रहदोष त्याचबरोबर कुंडलीमध्ये जे काही दोष असतात तर ते सर्व जे आहे तर ते तयार होत असतात आणि त्यामुळेच त्यांना त्यांच्या जीवनामध्ये अडचणींचा सामना हा करावा लागतो हा उपाय तुम्ही कितीही वर्षाच्या मुलांसाठी किंवा मुलींसाठी करू शकता फक्त उपाय करत असताना घरामध्ये कुठेही सुतक पिरियड्स नसावं याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे जर आषाढी एकादशीला सुतक पिरियड्स घरामध्ये असेल तर पौर्णिमेला तुम्ही हा उपाय केला गुरुपौर्णिमेला तरीही चालेल दोन्हीही दिवस खूप पवित्र आहे किंवा ह्या दोन दिवसांमध्ये जरी तुम्हाला जमलं नाही तर इतर कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता काय होतं बघा आपल्या मुलांना तर बाहेरच्यांची आपल्या आई वडिलांची कोणाचीही नजर लागू शकते आणि त्यामुळे मुलांचा स्वभाव हा हट्टी चिडचिडा तापट होतो आणि त्याचबरोबर ते आई ऐकत नाही मोठ्यांचं ऐकत नाही त्याचबरोबर मोठ्यांना मागे फिरून बोलत असतात अशा अनेक समस्या आपल्या जीवनात येतात आई वडील आणि मुलांमध्ये मुलींमध्ये सतत भांडण कटकट होत असतात त्याचबरोबर मुलींच्या लग्न जमण्यामध्ये मुलांच्या लग्न लग्न जमण्यामध्ये अनेक अडचणी येतात नोकरीसाठी खूप प्रयत्न करत आहे पण तरीही पाहिजे तशी नोकरी मिळत नाही एखादा मुलगा अभ्यासात खूप हुशार असतो पण अचानकच त्याचं अभ्यासातलं जे लक्ष आहे तर ते कुठेतरी विचलित होत असतं या ज्या काही अनेक समस्या आपल्या समोर येतात या सर्व समस्या दूर करण्यासाठी भगवान विष्णूंसमोर आपल्याला साकडं घालायचं असतं आणि त्यावेळेस नक्कीच आपली ते जे आहे मदत आहे तर ते करत असतात त्याचबरोबर मुलं खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात पण पगार वाढ होत नाही नोकरीमध्ये समस्या येत असतात अशा तुमच्या अनेक ज्या काही समस्या आहेत तर त्यासाठी मुलांच्या संबंधित ज्या काही अडचणी आहेत तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता हा उपाय तुम्हाला एकादशीच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी सकाळी करायचं आहे तुम्ही सकाळी अकरा वाजायच्या अगोदर हा उपाय करू शकता किंवा जर सकाळी टाईम नसेल तर मग तुम्ही संध्याकाळी चारनंतर कधीही हा उपाय रात्री कधीपर्यंत सुद्धा देखील करू शकता तर एक प्लेट घ्यायची आहे अगोदर आपल्या व्यवस्थितपणे रोजची देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे एखाद्या मंगलमय वातावरणात ज्यावेळेस आहे त्या त्यानंतर हा दिवा आपल्याला तयार करायचा आहे प्लेट मध्ये तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे त्या तांदळावरती तुम्हाला दिवा ठेवायचा आहे दिवा कोणताही ठेवू शकता तुम्ही काहीच अडचण नाही त्या दिव्यामध्ये तुम्हाला लाल कलावा म्हणजेच ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो बघा तर त्याची वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे इथे तुम्हाला कापसाची वात दिव्यामध्ये टाकता येणार नाही याची काळजी तुम्ही घ्यायची आहे त्यानंतर ह्या दिव्या तुम्हाला तूप टाकायचं आहे आता इथे तूपच टाकायचं आहे हे लक्षात ठेवा इतर दुसऱ्या कोणत्याही वस्तू तुम्हाला म्हणजे तेल कोणताही वापरता येणार नाही आहे फक्त तूपच आपल्याला वापरायचं आहे आणि तेही तुम्हाला गाईचं तूप वापरायचं आहे त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचं आहे देवघरासमोर आसन टाकायचं आहे देवघरासमोर हा दिवा ठेवायचा आहे त्या दिव्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी आणि थोडीशी हळद तुम्हाला टाकायची आहे आणि तुळशीचं एक पान तुम्हाला घ्यायचं आहे दिव्याला सर्वात प्रथम हळदी कुंकू वाहून घ्यायच्या आहेत भगवान विष्णूंना हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत तुळशीचं जे पान आपण घेतलेलं आहे तर ते आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे सर्वात प्रथम तुमच्या मुलांच्या संबंधित जी काही अडचण तुम्हाला येत आहे तर ती अडचण तुम्हाला बोलायची आहे आणि त्यानंतर भगवान विष्णूंच्या विष्णू सहस्र नामावलीचं पठण करायचं आहे भगवान विष्णूंचं पहिलं नाम नाव घ्यायचं आहे ओम केशवाय नमः त्यानंतर हे पहिलं पान तुम्हाला भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करायचं आहे परत ते पान रिटर्न उचलून घ्यायचं आहे परत दुसरं नाव घ्यायचं आहे ओम माधवाय नमः हे पान भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करायचं आहे असं तुम्हाला भगवान विष्णूंची एक हजार नावं जी आहे तर ती घेत घेत तुम्हाला हे पान एक हजार वेळेस भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे मुलांच्या संबंधित ज्या काही अडचणी तुम्हाला येत आहेत तर त्या सर्व दूर करा अशी प्रार्थना करायची त्यानंतर जे पान आहे तर ते एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे त्याला दीप दाखवायचे आहे आणि आपल्याला आपल्या म्हणजेच मुलांचे जे पर्स असेल पॉकेट असेल किंवा बॅग असेल तर त्यामध्ये तुम्हाला वाईचा कोंता ही ही। हो हे पान ठेवायचं आहे यामुळे कोणत्याही वाईट शक्ती त्यांच्यापर्यंत येणार नाही त्याचबरोबर त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल हे पान नेहमी आपल्या मुलांचे संरक्षण करेल एखाद्या अडचणीमध्ये जर मुलं असतील ना तर त्या सर्व अडचणीतून ते भगवान विष्णूंचा जो आशीर्वाद आपण त्यांच्यासोबत दिलेला आहे तर तो नेहमी त्यांच्यासोबत राहील आणि त्यांना त्या अडचणीतून बाहेर काढेल त्याचबरोबर त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होऊन त्यांच्या मनातील ज्या काही इच्छा आहे तर त्या पूर्ण होतील आता विष्णू सहस्र नामावली तुम्हाला गुगलवरती मिळून जाईल एक हजार नावं आहे तर ती वाचायची आहे जर तुम्हाला एक हजार तुळशीपत्र अर्पण करता आलीही तर ते, ते देखील तुम्ही करू शकता नाही तुम्हाला एक हजार भेटली तर तुम्ही एकच तुळशीपत्र अर्पण करू शकता एक हजार तुळशीपत्र जर अर्पण केलं तर सर्व पानं तुम्हाला बांधून ठेवायची नाही तर फक्त त्यातलं एक पान तुम्हाला घ्यायचं आहे त्याची पोटली करून ती पर्समध्ये पाकिटात ठेवायची आहे बाकीची पानं तुम्हाला टाकून आहे तर असा हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे कोणत्याही दिवशी करा आषाढी एकादशीला करा किंवा एक गुरुपौर्णिमेला करा, कि गुरु करा? नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ